नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. बघता बघता गणपती बाप्पाचे विसर्जन झाले. आता सगळ्यांना वेध लागले आहेत नवरात्र उत्सवाचे. तर नवरात्र उत्सवाच्या पूजेमध्ये घटस्थापना कशी करावी, कधी करावी व शुभ मुहूर्त काय आणि विजयादशमी कधी आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये वैविध्यपूर्ण उत्सव अगदी उत्साहात साजरे आपण करतो. संपूर्ण मराठी वर्षात विविध पद्धतीचे नवरात्र साजरे केले जातात. याची सुरुवात चैत्र महिन्यातच चैत्र नवरात्र, श्रीराम नवरात्र यांनीच होते. मराठी चार व मराठी वर्षात चार नवरात्र असतात. त्यापैकी अनेक नवरात्र साजरी केली जात असली तरी शारदीय नवरात्र उत्सव सग खूप महत्त्वाचे आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा हा सण दोन हजार चोवीसमध्ये नवरात्र उत्सव दहा दिवसांचा आल्या आल्याचे असे म्हटले जात आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये घटस्थापना कधी आहे, दसऱ्याचा शुभ मुहूर्त काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक खूप मोठा देवीशी देवीशी संबंधित व्रत आहे. शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध प्रतिपदेला ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची आपण उपासना केली जाते. यानंतर अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हणजेच दसरा आपण साजरा करतो. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस आपण मनोभावे खूप पूजा करतो. अश्विन महिन्यातील नवरात्राला शारदीय महत्त्वाचे का शारदीय नवरात्र म्हणण्याचे काय कारण आहे म्हणजे शरद ऋतूच्या शरद ऋतूच्या प्रारंभी येते. भारतातील सर्वत्र या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये कुलाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजन स्वामी कमी अधिक स्वरूपात पूजन आणि उपासना केली जाते. या कालावधीत पावसाळा बहुतेक संपलेलाच असतो. शेतातील पिके तयार झालेली असतात, काही तयार झालेली असतात तर काही होत असतात. अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. अखंड नंदादीप नंदादीप होतो. धर दररोज झेंडूच्या फुलांची माळ देवीपुढे स होते. सप्तशतीचा दुर्गा सप्तशतीचा पाठ प्रकारे अशा प्रकारे दे नवरात्रामध्ये देवीची पूजा आणि व्रत वैकल्य केले जातात. कोणतेही नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसाचे असते, पण या तिथीचा क्षय झाल्यामुळे ते आठ दिवसाचे किंवा वृद्धी असल्यास दहा दिवसाचे असू शकते. यंदा यंदाचा नवरात्र उत्सव दहा दिवसांचा असल्याचे आहे म असे म्हणतात. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अश्विन मासारंभ सुरू होत असून याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्र प्रारंभ होत आहे. आणि दोन ऑक्टोबर तो दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजून आ अठरा मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्याचे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. यामुळे घटस्थापना तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून की सुरू केली जाईल आणि आपापल्या कु आपापल्याप्रमाणे कुळाचार कुळधर्माप्रमाणे घटस्थापना आपण महिलांनी करावी. नऊ दिवस नवरात्र साजरा केल्यानंतर शनिवारी बारा ऑक्टोबरला दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी म्हणजे दसरा या दिवशी विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बारा मिनिट बा दोन वाजून बावीस मिनिटापासून ते तीन वाजून नऊ मिनिटापर्यंत आहे. या दिवशी नवरात्रो उद्यापन, सरस्वती विसर्जन तसेच सकाळी विजय मुहूर्ताच्या आधी महानवमी पूजा करण्यात येणार आहे. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण वा वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस दुर्गा देवीचे असल्याने तिच्या नऊ अवतारांना नवदुर्गांना समर्पित आहे. प्रत्येक देवीचा अवतार संबंधित आहे. तर अशा प्रकारे या प्रकारे आपण या शुभ मुहूर्तावर घटस्थापना करू आणि शुभ मुहूर्तावर दसरा आपण साजरा करू. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.